हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं की आपली देवपूजा, स्वामींची पूजा असते. त्याचसोबत उंबऱ्याला हे हळदीचं लेपन केलंच जातं. तर आता सकाळचं सगळं झाडून फरशी पुसून झालेलं आहे आणि मुलं आजच्या दिवस मुलांची शाळा आहे, त्यांना डबा वगैरे करून दिला. आता उद्यापासून 1-1.5 महिन्यापर्यंत म्हणजे त्यांना सुट्टी आहे. 15-16 जूनलाच शाळा चालू होते. आता 16 जूनला पण कोणता वार येतोय त्यावर राहतं. पहिल्या दिवशी तर लेकरं जातच नाहीत. तर इथं लेपन करण्यासाठी हळद घेतलेले, त्यामध्ये आता देवासमोर जे पाणी ठेवलेलं असतं ना गंगाजल म्हणून, तेच मी इथं यूज करते आणि गोमूत्र यामध्ये टाकलेलं आहे. तर आता वारं भरपूर सुटलेलं असतं. आता हळदीचं लेपन केल्या केल्या जेवढी रांगोळी आपण उंबऱ्यावरती काढतो ना तेवढीच राहते, बाकी सगळी नंतर फिसकटली जाते वाऱ्यानं. पण नंतर जाईना का, पण छोटी का होईना रांगोळी काढल्यावर कसं आणि देवपूजा झाल्यासारखं वाटतं. हे छोटं मी आणलेलं होतं स्टिकर रांगोळीचं, त्याच्यावर स्वामी समर्थ लिहिलेलं होतं, पण ते एवढं स्पष्ट उठतच नाही. हे छोटं छोटं असलं आपल्याला रांगोळी काढायला बरं पडतं, मोठ्याचं जास्त यूज होत नाही त्यापेक्षा. तर हे असं म्हणजे पूर्ण स्पष्ट थोडंसं दिसतंय, पण एवढं जसं पाहिजे तेवढं स्पष्ट. उंबऱ्याच्या तिथं पण थोडीशीच काढली आता, कारण जास्त रांगोळी राहतच नाही, वाऱ्याने निघून जाते त्यामुळं. तर आता परत दिवसभर काही शूट झालेलंच नव्हतं, कारण आजचा दिवस असाच गेलेला होता. तर इथं संध्याकाळचा चहा आणि अगोदरचं काय शूट केलेलं आहे ते मी यामध्ये महाकालचं व्हिडिओमध्ये ॲड केले. तर इथं आता गुळाचा चहा अगोदर आमच्या दोघींसाठी करते मी आणि बाकीच्यांचं जे कोण पिणार आहेत मग त्यांच्यासाठी दुधाचा. गुळाच्या चहाची एकदा आपल्याला सवय लागली ना, नंतर दुधाचा चहा पिऊच वाटणार नाही, असं म्हणजे ती सवय पडते आणि छान लागतो. आता ज्यांना ॲसिडिटीचा पित्ताचा त्रास आहे त्यांना दुधाचा चहा, मला जरी एकदा जरी पिलं ना अर्धा कप तरी लगेचच जळजळ करायला चालू होतं, त्यामुळं शक्यतो मी टाळतेच. कधी तर एखाद दिवशी मन झालं तर घेते. आता चहा आवडतो पण ॲसिडिटीमुळे तो नाही पिऊ शकत आणि दुधाचा चहा तसा शरीरासाठी चांगला नाहीच आहे, पण आपल्याला ती एक सवय असते, त्यामुळं ती लागलेल्या सवयी कोणत्या पण असू देत तर त्या सुटत नाहीत. तर आता हे डब्बं पण त्यांचं भरून ठेवून दिलं आणि जे काय भांडी असतात ती पण अशी लगच्या लगेच घासून ठेवली की कशी जास्त भांडी पडत नाही. आता डबं जूनमध्ये आता त्यांना ना दुसरं डबं ते म्हणतात बास कर आता किती दिवस ती एकच वापरायला लावते. स्टीलचंच आणायचं आहे पण दुसरं थोडंसं आता वेगळ्या पद्धतीचं पाहिजे तर बघूया, जसं पाहिजे तसं भेटलं तर. आता गुळाचा जरी कोरा चहा असला तर त्याच पातेल्यात ठेवायला गेलं तर पातेलं जे आहे ते स्टीलचं असल्यामुळं करपतंय, त्यामुळं थोडंसं धुवून मग त्यामध्ये ठेवलं की चालतंय. आणि इथं ना आज मेहंदी लावायची होती तर रात्री भिजत घालायचं ते लक्षात नव्हतं. आता ही जी सुट्टी मेहंदी असते ना, नॅचरल मेहंदी लाल, तर ती आहे. आणि त्यामध्ये बरंच काय काय टाकलेलं आहे मी, बीट टाकलं आहे, कोरफड, जास्वंदीची फुलं आणि चहा पावडर हे गरम पाण्यात मिक्स केलं होतं. त्यामध्ये काळं तीळ टाकलं होतं आणि मेथी टाकलेली होती. तर ते पाणी उकळून त्यामध्ये मेहंदी मिक्स केली आणि वरून परत कढीपत्ता, कोरफड आणि बीट मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं आणि ती पेस्ट पण यामध्ये ॲड केलेली होती. तर इथून पुढचा आता ह्या कालचा व्हिडिओ आहे. तर काल मुलांच्या डब्यासाठी इथं आता टोमॅटोचे, आता टोमॅटो कसे भरपूर येतात, स्वस्त आहेत, त्यामुळं जास्त आणलेले असतात. मग अशी चटणी केली तर मग ते संपतात, नाहीतर एवढे टोमॅटो संपत नाहीत. आणि ही चटणी सगळ्यांनाच आवडते. तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेले, नंतर कांदा आणि कांद्यासोबतच कढीपत्ता टाकला की मग तेल जास्त असं उडत नाही. कांदा भाजण्यासाठी मग थोडंसं मीठ टाकून कांदा कलर थोडासा चेंज होईपर्यंत भाजून घेतला आणि नंतर मग इथं काळं तिखट टाकलेलं आहे, 2 चमचे एवढा काळं तिखट टाकलेलं आहे. थोडीशी किंचितशी गूळ किंवा साखर यामध्ये टाकले की चटणी आपल्याला आंबट गोड अशी छान लागते. थोडीशीच टाकायची नकळत. आणि हळद टाकलेली आहे. यामध्ये दुसरे जास्त मसाले टाकायची गरज पडत नाही, काळं तिखट आणि हळद आहे एवढंच टाकलेलं आहे. आणि कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. आणि मटकीची डाळ भिजवून घेतलेली होती. थोडे एक टोमॅटो आपण कट करतोय तोपर्यंत ही डाळ भिजते, मटकीची डाळ पटकन भिजली जाते. आणि अगोदर मीठ टाकलं होतं पण तेवढं पुरणार नाही म्हणून अजून थोडंसं टाकून घेतलं. आणि हे सगळं तिखट हळद आहे ते सगळं तेलामध्ये कांद्यासोबत परतून घ्यायचं आणि नंतर टोमॅटो टाकायचा. आता ह्या चटण्या, टोमॅटोची चटणी करायच्या भरपूर वेगवेगळ्या पद्धत आहे. ही एक सोपी आहे, पटकन होणारी. आणि टोमॅटोची चटणी ही सगळ्यांनाच आवडते, मग ती कशी पण बनवा. तर टोमॅटो टाकून असा मिक्स करून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवून 1-2 वेळा वाफ काढून घेतली की होतं. टोमॅटो लगेचच मऊ होतो. आणि नंतर मग यामध्ये हे ऑप्शनल आहे, थोडंसं लसूण आणि शेंगदाण्याचं कूट जरासं जाडसर ठेवूनच बारीक लसूण थोडा जास्त घालायचं. आणि नंतर एक वाफ काढून घेतल्यानंतर छान असे मिक्स करून घेतलं की ही छान लागते. भाकरीसोबत ही चटणी छान लागते, भातासोबत खाऊ शकता. पण ही चटणी आमच्यात आपण डोसं बनवतो ना, त्यात बटाट्याच्या भाजीऐवजी आमच्यात हीच टोमॅटोची चटणी जास्त आवडते. जेव्हा कधी डोसं बनवायचं असलं तर ही चटणी करायला लागते. आणि खोबऱ्याची चटणी, टोमॅटोची चटणी आणि खोबऱ्याची चटणी बटाट्याची भाजीपेक्षा हे आवडतं.
तर इथं कढी करण्यासाठी मिक्सरमध्ये खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतलं. आता जिरं पावडर होतं त्यामुळे यामध्ये मी टाकलं नाही, वरून टाकायला म्हटलं. आणि यामध्ये भरपूर सगळा लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची हे वाटून घेतलं आणि तेलामध्ये जिरं मोहरी टाकली आणि थोडा कढीपत्ता, कसा कढीला कढीपत्ता असल्याशिवाय कढी छान लागत नाही, आणि कोथिंबीर पण तेलामध्ये टाकून घेतली. नंतर हे आपण वाटलेलं वाटण होतं ते पण टाकून मिक्स करून घेतलं. आणि कढीला कसं नंतर आपण जास्त उकळत नाही, त्यामुळं अगोदरच मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तर इथं जिरा पावडर टाकलेले, जिरा पावडर, धना पावडर आणि हळद
यामध्ये फक्त जिरा पावडर, धना पावडर आणि हळद मसाल्यामध्ये टाकलेले आहे आणि हिरवी मिरची लसूण आपण बारीक केलेलं आहे. तर कढीमध्ये दुसरे जास्त मसाले टाकायची गरज पडत नाही. आणि हे सगळं परतून घेतलं आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा. यामुळे काय होतं की तेल आपण कमी टाकलेलं होतं आणि कढी नंतर जास्त उकळत नाही, त्यामुळं थोड्याशा पाण्यात ती परत शिजवून घ्यायचा मसाला आणि नंतर ताक टाकायचं. आणि थोडंसं बेसन घेतलेलं, एक 3 चमचे बेसन असेल, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे तयार केलेलं ताक ह्यात टाकून घ्यायचं. आणि कढीला कसं आपण हलवत हलवतच शिजवून घेतो, जास्त अशी उकळी फुटेपर्यंत कढी शिजवत नाही. मीठ मात्र ना कढी थंड झाल्या म्हणजे गॅस बंद करतो ना आपण त्यावेळी मीठ टाकायचं, गॅस बंद करायचा आणि मीठ टाकायचं, चवीपुरता गूळ पण टाकायचा. आणि नंतर कढी म्हणल्यानंतर ज्वारीची भाकरी आलीच तर आणि काल जे काश्मीरमध्ये झालं तर ते ऐकून आणि बघून इतकं वाईट वाटलं. तर सगळ्यात अगोदर त्या 26 ते 27 लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.
आता त्यांनासुद्धा माहीत नसेल की हे आपलं फिरायला जाणं शेवटचं असेल. फिरायला जाताना माणसाच्या किती इच्छा किंवा आनंदात उत्साहात फिरायला आले असतील आणि ती परत नाहीत. आणि त्यांच्यासोबत ज्या त्यांच्या पत्नी असतील, मुलं असतील, तर त्यांचं दुःख तर आपण समजू शकतो, पण ते सहन करण्याची ताकद ईश्वर त्यांना देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एवढं मोठं दुःख पचवणं तेवढं सोपं नाही. विनाकारण काही चूक नसताना ह्या लोकांना आपला जीव गमवावा लागतो.